जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध आपण पाहत आहे. कालपर्यंत 9व्या दशकातील 2 समास पूर्ण झाले. आज आता तिसरा निःसंदेह निरूपण या नावाचा समास आपण सुरू करूया. या समासाच्या सुरुवातीलाच श्रोत्यानं शंका विचारली आहे, प्रश्न विचारला आहे. जे काही निरूपण विवरण समर्थांनी दुसऱ्या ब्रह्मनिरूपण समासामध्ये केलं त्याच्या अनुषंगानं श्रोता हा प्रश्न विचारत आहे. दुसऱ्या समासाच्या शेवटी ब्रह्मरूप झालेल्या महात्म्याबद्दल सांगताना समर्थ म्हणालेले होते की आता मौन्य न भंगावे, करून काहीच न करावे, असोन निशेष नसावे, विवेक बळे. हा विषय कालच्या निरूपणात आपण विस्तृतपणे पाहिला खरा, पण श्रोत्याला प्रश्न पडला की असं होऊ कसं शकेल? करून काहीच न करणं या अवस्थेत कुणी कसं राहू शकेल? किंवा असून निशेष नसणं या अवस्थेत तरी कसं कुणी राहू शकेल? मग त्यानं प्रश्न विचारायला सुरुवात केली. समासाची सुरुवात याच प्रश्नांनी झालेली आहे. श्रोता काय म्हणतोय पहा. श्रोती केला अनुमान, ऐसे कैसे ब्रह्मज्ञान, काहीच नाही असोन हे केवी घडे. अनुमान हा शब्द आहे बरं का इथे, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. अनुमानानं श्रोता हा प्रश्न उपस्थित करत आहे. अनुमान त्याच बाबतीत लावलं जातं ज्या बाबतीतला प्रसंगी आपल्याला अनुभव असत नाही. श्रोता जो आहे तो अर्थातच देहबुद्धीवरती आहे, तो ब्रह्मज्ञानी नाही, तो काही ज्ञानी पुरुष नाही. त्यानं ज्ञानी पुरुषाच्या अवस्थेबद्दल हा प्रश्न विचारलेला आहे. आता जी कुमारिका आहे ती मातृत्वाबद्दलचा प्रश्न विचारत आहे, अशा प्रकारचं हे झालं. आई पण हे आई झाल्याशिवाय कळणार कसं? बाप पण हे बाप झाल्याशिवाय कळणार कसं? पण तरीही प्रश्न उपस्थित केलेला आहे. कारण सगळं काही ज्ञानी पुरुष करतोय पण तो करत नाही आहे, तो आहे पण तो नाही आहे, ही अवस्था श्रोत्याला समजत नाही आहे. तो विचारतोय की ब्रह्मज्ञान असं कसं असतं? आपण आहोत पण आपण नाही, हे कसं घडणं शक्य आहे? एखादी गोष्ट आपण उपभोगतोय पण त्या गोष्टीचा उपभोग आपण घेत नाही आहे, हे एकाच वेळी कसं घडू शकतं? सकळ करून अकर्ता, सकळ भोगून अभोगता, सकळांमध्ये अलिप्तता येईल कैसी?
खरं म्हणजे प्रश्न चुकीचा नाही, पण प्रश्न ज्ञान ज्याला झालं नाही त्यानं विचारलेला आहे, इथे अडचण आहे. लक्षण आहे ज्ञानी पुरुषाचं आणि विचारणारा आहे अज्ञानी पुरुष. सगळं काही करून अकर्ता, सगळं काही भोगून अभोगता, सगळ्यात असून अलिप्तता येतच नाही असं ज्याला ज्ञान नाही त्याचा अनुभव असतो. आपण आत्ता ऐकत आहोत असा आपल्याला अनुभव आहे. आपण ऐकत असून आपण ऐकत नाही अशा अनुभवात आत्ता आपण नाही. सर्व भोगांमध्ये आपण आहोत. काल दिवसभरात ज्या घटना झाल्या त्याचा काही ना काही परिणाम आज आपल्यावरती आहे. आजही आपल्याला कर्म काही सुटलेलं नाही, आपण आपल्या कर्मांमध्ये जाणारच. त्या कर्मांमध्येही त्यांचा परिणाम आपल्यावरती होणारच आहे. म्हणजे आपण भोगांमध्ये अडकून आहोत. मग भोगूनही अभोगता कसं राहता येईल? अलिप्तता साधता नेमकी कशी येईल असा प्रश्न श्रोत्याला पडलेला आहे. पुढं तो विचारतो, तथापि तुम्ही म्हणता योगी भोगून अभोगता, स्वर्ग नरकही आता येण्याची न्याये. स्वर्ग नरकापर्यंत श्रोत्यानं ही शंका नेली पहा. तो म्हणतोय की तुम्ही म्हणता योगी भोग भोगून अभोगता राहतो, तर मग स्वर्ग म्हणा नरक म्हणा यांच्या भोगांना हा अभोक्तपणाचा नियम लागू करायला पाहिजे. म्हणजे तिथेही अभोक्तपण पाहिजे. पण जन्ममृत्यू भोगलेची भोगी, परी तो भोगून अभोक्ता योगी, यातनाही तया लागी येण्याची पाडी. कुटून नाही कुटीला, रडोन नाही रडला, कुंथोन नाही कुंथीला योगेश्वर. जन्म नसोन घातला, पतित नसोन झाला, यातना नसोन पावला नाना परी. सर्वसामान्य लोकांप्रमाणे ज्ञानी पुरुष दिसायला दिसतो म्हणून श्रोत्याच्या मनात हा भ्रम निर्माण झालेला आहे. तो जन्माला आलेला दिसतो, तो कर्म करताना दिसतो, स्वर्ग सुख नरक सुख वगैरे त्यालाही आहे असं वाटतं, सर्व काही भोगताना दिसतो, पण तो आहे अभोक्ता असं समर्थ सांगतायत, तर हे कसं? सर्व काही तो करताना दिसतो पण तो आहे अकर्ता, हे कसं? जन्म मृत्यू म्हणा ही गोष्टही त्याच्या अंगी दिसून येते, किंवा काही झालं दुःख म्हणा सुख म्हणा तर त्याचाही परिणाम त्याच्यावरती झालेला दिसून येतो. दुःखाच्या प्रसंगी तो दुःख करेल, सुखाच्या प्रसंगी तो आनंदी दिसेल, जन्मालाही येईल आणि पतनही पावेल, पण मग तो यातून वेगळा कसा? ही शंका श्रोत्याची आहे. मुख्य अडचण इथे झालेली आहे की सामान्य माणसानं त्याच्या भूमिकेवरून अनुमान लावलेला आहे आणि समर्थांनी ज्ञानी पुरुषाची लक्षणं सांगितली आहेत. ऐसा श्रोतयांचा अनुमान श्रोती घेतले आडरान, आता याचे समाधान केले पाहिजे.
विचारांच्या मनाच्या आडरानामध्ये श्रोता हरवला आहे अशा पद्धतीनं समर्थ इथं विवरण करतायत. ते म्हणतात, आता याचं समाधान मात्र केलं पाहिजे. तर्क यानं काढलेला आहे वक्त्याच्या बोलण्यावरती, तो काही बरोबर नाही खरा, पण तो जर आता विचारांमध्ये हरवला असेल तर त्याचं समाधान आवश्यक आहे. मग आता वक्ता पुढे काय म्हणतो पहा. वक्ता म्हणे सावध व्हावे, तुम्ही बोलता बरवे, परी हे तुमच्याच अनुभवे तुम्हास घडे. आत्ता वक्ता आणि श्रोता वेगवेगळ्या पातळीवरून बोलत आहेत. श्रोत्यानं जी शंका उपस्थित केलेली आहे ती श्रोत्याच्या अनुभवाच्या पातळीवरून आहे. त्या पातळीवरून त्यानं अनुमान काढलेला आहे. वक्ता म्हणतोय की तू जे बोलत आहेस ते ठीक आहे, योग्य आहे, पण तुझ्या अनुभवाच्या पातळीवरून तू हे बोलत आहेस. ज्याचा अनुभव जैसा तो तो बोलतो तैसा, संपदे विण जो दिवसा तो निरर्थक. दिवसा म्हणजे एखाद्या माणसानं समजा धाडस केलं, पण संपदेशिवाय संपत्ती नसताना केलं तर ते निरर्थक ठरतं. ज्या प्रकारचं आपण धाडस करणार त्या प्रकारची योग्यता आपल्या अंगी असावी लागते. ती नसताना जर धाडस केलं तर ते धाडस योग्य ठरत नाही. ज्याचा जो अनुभव आहे त्या पातळीवरून तो बोलतो. क्षुद्र पातळी असेल तर क्षुद्र पातळीवरूनच प्रश्न विचारला जातो. त्या क्षुद्र पातळीवरून ज्ञानी पुरुषाच्या अनुभवाची कल्पना येऊ शकत नाही. नाही ज्ञानाची संपदा, अज्ञान दारिद्र्य आपदा, भोगिल्याच भोगी सदा शब्दज्ञाने. तर्क येणं, विचार येणं या दोन्हीही गोष्टी बुद्धी आणि मनाच्या मार्फत होतात आणि हा पसारा अपरिमित आहे. मनाला जसा धरबंध नाही, कोणत्याही गोष्टीचा विचार मन करू शकेल. बसल्या ठिकाणापासून पूर्ण पृथ्वी फिरेल एवढंच काय, आकाशगंगांच्याही पलीकडे जाईल आणि परत येईल. त्याचा काही भरोसा नाही. कुठला विकल्प आणील, कुठली शंका आणील, कुठल्या गोष्टीबद्दलचा अविश्वास निर्माण करील हे काही सांगता येत नाही. इकडे मनाची अशी तऱ्हा आहे तर दुसरीकडे बुद्धी आहे जी तर्क लढवत बसते. हे असं असेल तर मग तसं कसं, आणि असं नाही तर मग तसं कसं. अनुभव आणि तर्क या दोन गोष्टी वेगळ्या राहतात. समर्थ म्हणतायत की ज्ञानाचा साठा नाही, अज्ञानाचं दारिद्र्य आहे, पण शब्दज्ञानाचा पसारा मात्र भरपूर आहे. त्यामुळं पदरात काय पडतं तर आपल्याला कळलेलं आहे हा भ्रम पदरात पडतो.
अज्ञान दारिद्र्य आपदा भोगल्याच भोगी सदा असं समर्थ म्हणतात. एक प्रकारे तो आपदा भोगतो, संकट भोगतो. कसलं संकट? अर्थातच जन्ममरणाच्या फेऱ्याचं संकट. वासना जन्माला कारणीभूत ठरते हा विषय आपण अनेकदा पाहिलेला आहे. पण बुद्धी या वासनेतून सुटका होऊ देत नाही. कित्येक जण असं म्हणतात की हेच करण्यासाठी पुन्हा माझा जन्म व्हावा. हे आपल्या बुद्धीचं आणि मनाचंच कार्य आहे. आपल्याला यातून सुटायचं आहे या भूमिकेपर्यंत बुद्धी येऊच देत नाही. जे कळलेलं नाही त्या गोष्टीबद्दल तर्क करून प्रश्न बुद्धी करवते. ज्ञानाचा अनुभव नाही, आत्मस्वरूपाची चुणूक मिळालेली नाही, मग आत्मस्वरूपाबद्दल प्रश्न कसा विचारता येईल? तो विचारता येतो कारण जवळ असतं शब्दज्ञान. आत्मा म्हणजे काय हे शाब्दिक समजलेलं असतं. आत्मस्थिती म्हणजे काय हे शाब्दिक समजलेलं असतं. प्रश्न करता मात्र देहबुद्धीवर असतो, तर मग त्याला प्रश्न करणं सोपं असतं की मला असा अनुभव येत नाही तर तुम्ही असं कसं म्हणता की भोगूनही अभोगता राहता येतं, करूनही अकर्ता राहता येतं. म्हणजे मूलतः प्रश्नकर्ता अभोक्ता स्थितीमध्ये नाही आहे, अकर्ता स्थितीमध्ये नाही आहे. जे काही कर्म केलं जातं त्या ठिकाणी मीपणा आहे, अहम कर्तृत्व आहे, पण शब्दज्ञान मात्र अभोक्ता अकर्ता ज्ञानी पुरुषाच्या अवस्थेबद्दलचं आहे. म्हणून असे प्रश्न तर्कातून येतात. प्रत्यक्ष ज्ञानाची संपत्ती नसताना, प्रत्यक्ष अज्ञान जवळ असताना ज्ञानाबद्दलचे प्रश्न उपस्थित केले जातात. समर्थ स्पष्ट करतायत, योगी ओळखावा योगेश्वरे, ज्ञानी ओळखावा ज्ञानेश्वरे, महाचतुर तो चतुरे ओळखावा. योग्यालाच योगी कळू शकेल, ज्ञान्यालाच ज्ञानी कळू शकेल, जसं एखाद्या चतुरालाच चतुर कळू शकेल. अनुभवी अनुभवियास कळे, अलिप्त अलिप्तपणे निवळे, विदेहाचा देहभाव गळे, विदेही देखता. त्या अवस्थेमध्ये गेल्याशिवाय त्या अवस्थेबद्दल कळणार कसं? तारुण्य कसं असतं असा प्रश्न जर लहान बाळानं विचारला तर त्याला काय उत्तर देता येईल? जे काही उत्तर देता येईल ते शाब्दिकच देता येईल आणि त्याच्यापर्यंत केवळ शब्द पोहोचतील, अनुभव पोचणार नाही. अनुभवी अनुभवियास कळे हीच गोष्ट सत्य आहे. शब्दांची गंमत अशी की शब्द बुद्धीनी समजतात आणि बुद्धी तर्क करत असल्यामुळं शब्दांमधून शब्दरूपानं शंका विचारता येते, प्रश्न विचारता येतो, पण तिथे अनुभव असायलाच पाहिजे असं नाही. त्यामुळे प्रसंगी अनुभवाशिवाय प्रश्न विचारला जातो.
म्हणून जो आत्मज्ञानी आहे तो जर कळायचा असेल, त्याला जर ओळखायचं असेल तर आत्मज्ञान व्हावं लागतं. संत होऊनी संतास पहावे हे जे म्हणतात ते याचसाठी. जो स्वतः अलिप्तपणानं राहत आहे, जो स्वतः पूर्णपणे स्वानंदात रमलेला आहे, त्याला ओळखण्यासाठी स्वतःजवळ अलिप्तपण नको का? श्री महाराज सुद्धा एके ठिकाणी म्हणतात की संत ओळखण्यासाठी थोडं तरी संतपण आपल्यात नको का? त्याशिवाय संत ओळखता येणार नाही. संत हा पुस्तकातील लक्षणांवरून ओळखता येतच नाही असंही श्री महाराज स्पष्टपणे सांगतात. समर्थांनी जी लक्षणं दिली आहेत ती आपल्या अभ्यासासाठी दिली आहेत असंही श्री महाराज सांगतात. त्यामुळं नुसत्या बाह्य लक्षणांवरून काहीही समजणार नाही. जो स्वतः विदेही झाला त्यालाच विदेहपण कळेल. विदेहाचा देहभाव गळे विदेही देखता. समर्थ त्यांच्या शैलीमध्ये पुढे सांगतात, बद्धासारिखा सिद्ध आणि सिद्धासारिखा बद्ध, एक भावील तो अबद्ध म्हणावाच न लगे. बाह्यदृष्टीनं जो बद्ध आहे तो सिद्धासारखा दिसेल आणि सिद्ध पुरुष बद्ध आहे असं आपल्याला वाटेल. पण म्हणून जर आपण असं ठरवलं की सिद्ध आणि बद्ध दोघेही एकाच योग्यतेचे आहेत, तर असं विचार करणं मूर्खपणाचं होईल. एक भावील तो अबद्ध म्हणावाच न लगे. झडपला तो देहधारी आणि देहधारक पंचाक्षरी, परंतु दोघा एकसरी कैसी द्यावी. समर्थ उदाहरण देत आहेत. ज्याला भूतबाधा झालेली आहे तो व्यक्ती आणि जो भूतबाधा काढत आहे तो व्यक्ती वरकरणीसारखे दिसतील, पण त्यांची योग्यता एक आहे असं कसं म्हणता येईल? तैसा अज्ञान पतित आणि ज्ञानी जीवनमुक्त दोघे समान मानिल तो युक्त कैसा म्हणावा. त्याचप्रमाणे अज्ञानी माणूस आणि जीवनमुक्त ज्ञानी पुरुष या दोघांनाही एक म्हणता येत नाही. त्या दोघांची योग्यता जर एक मानली तर असं मानणारा माणूस विचारी नाही हे निश्चित. दोघे समान मानिल तो युक्त कैसा म्हणावा. ज्ञानी पुरुष हा दिसायला अज्ञानी पुरुषासारखा दिसेल खरा, सर्वसामान्यांसारखाच दिसेल, कारण तो ज्ञानी असल्यामुळे मी अमुक आहे असा अभिमान, असा अहंभाव त्याच्या ठिकाणी असतच नाही. त्यामुळे संत सर्वसामान्यांमध्ये मिसळून जातात. मी संत आहे हे ते वेगळेपणानं दाखवायलाच जात नाहीत, पण म्हणून ते वेगळे नाहीत, सर्वसामान्यच आहेत असं त्यांना कसं समजता येईल? देहानं जरी एकसारखे दिसत असले तरी योग्यतेमध्ये पुष्कळ फरक आहे.
श्री महाराज देहात असताना अनेक लोकांना असं वाटायचं की हे कुठे संत आहेत, हे तर भोंदू आहेत. पण प्रचिती आल्यानंतर कळायचं की हे प्रत्यक्ष मारुतीचे अवतार आहेत किंवा हे कुणीतरी असामान्य विभूती आहेत. जोपर्यंत अनुभव येत नाही, काहीतरी प्रचिती येत नाही, तोपर्यंत मनुष्याला म्हणजे सर्वसामान्य मनुष्याला महात्म्याचं महानत्व कळून येत नाही, संताचं संतत्व कळून येत नाही. बाह्यदृष्टीला ते सर्वसामान्यांसारखेच दिसतील, शेतात काम करतील, घरची कामे करतील, व्यवहार प्रपंच सर्व काही करतील. हे पाहताना जो अज्ञानी आहे, ज्याच्याजवळ ज्ञान नाही आणि अर्थातच त्यामुळे ज्ञानदृष्टी नाही, त्याला असं वाटू शकतं की हा तर बद्ध आहे, हा कुठे सिद्ध आहे. आणि जो खरंच बद्ध आहे तो सिद्धासारखा वावरू सुद्धा शकतो. भगवी वस्त्रे घातली, रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घातल्या किंवा त्या पद्धतीचा पोशाख केला किंवा वेदांतावरती भरपूर बोलला म्हणजे तो ज्ञानी आहे, संत आहे, प्राप्त पुरुष आहे, ब्राह्मी स्थितीला पोहोचलेला आहे असा अर्थ निघत नाही. एकूण काय, बाह्यदृष्टीला फरक समजून येत नाही. त्या अनुभवामध्ये शिरल्यानंतरच त्या अनुभवाची कल्पना येते. त्या अवस्थेमध्ये शिरल्यानंतरच ती अवस्था कळून येते, तोपर्यंत ती कळणार नाही. जे काही कळेल, ऐकलं जाईल किंवा सांगितलं जाईल ते केवळ शब्दांच्या पातळीवरती राहील आणि केवळ शब्द म्हणजे अनुभवाशिवाय असलेले शब्द केवळ तर्क उपस्थित करतील आणि भ्रमातून भ्रम वाढत जाईल. अशाच भ्रमातून हा विचारलेला प्रश्न आहे की योगी भोगून सुद्धा अभोक्ता कसा राहतो, सगळं काही करून अकर्ता कसा राहतो, सगळ्यामध्ये असून अलिप्त कसा राहतो. समर्थ पुढे म्हणतायत, आता हे दृष्टांतानं सांगणं पुरे झालं. आता असो हे दृष्टांत प्रचित बोलो काही हेत, येथे श्रोती सावचित्त क्षण एक व्हावे. आता स्वरूपानुभवाच्या काही खुणा सांगत आहे मी, त्या जरा लक्षपूर्वक ऐका. हे दृष्टांत आता पुरे झाले असं समर्थ म्हणतात. ते आपल्याला काय सांगत आहेत हा भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.